त्या अंगाचे.
नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत असं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर ना पावसापूर्वी ना काही बियाणे रोवलेली होती, तर चला मग बघूया त्यांची वाढ कितपर्यंत झालेली असा ती. तर ना खा आम्ही आता परड्याकडे पोचलो, तर आता मी आतमध्ये जात आहे आणि तुमका दाखवत आहे काय काय भाज्या लावलेल्या असतात ते. चला मग बघूया. तर ना अशा प्रकारे त्याका कुंपण केलेलं हा बघा. बाजूकच इसर ना विहीर असा. हडे ना कवाते लावलेले असतात. तर ना ह्यो वयचो आकांडो असा, आमच्या तेका आकांडो असा म्हणतात. कोंबडी येता का म्हणे म्हणून ही सोय केलेली असा. तर पहिल्यांदा विचार ना ह्या वांग्याची रोपा लावलेली आसा ती. आणि हिसर ना ह्यो तुम्ही बघू शकता ह्यो टायकळ असा लावलेला असा. आणि ही जी तुमका दिसतात ही ना ह्याच्यात ना ही दोडकिनीची बी असतात आणि हेका ना दोडकी लागतात. तर बघू शकताय वेल वर गेली हा आणि अशा प्रकारे ना ठोंबे लायले जातात, कारण हेका ढाक असा म्हणतात, त्याच्यामुळे ठोंब्यांवरती वेल चरत जाता. दोडकिनी बघू शकता ही फुला पण इली आहेत, तेका अशी पिवळ्या कलरची फुलं येतात. आणि हिसर पण तर ना हिसर ह्या कार कारतलीचा झाड लायलेला म्हणजे कारल्याची भाजी लागता हेका. तर बघू शकता ह्याची पण पानं तशीच असतात, फक्त दोडकिनीची पानं कशी असतात माहितात, दोडकिनीची पानं तुम्ही बघू शकता अशी असतात. आणि ही ना थोडी अशी खरखरीत असतात, अशा प्रकारची असतात आणि ही थोडी सॉफ्ट असतात. तर ना ह्या तर तुमका दिसता वेलेली आहे, तर ह्या तवशिनीची वेल असा, हेका तवशी लागतली आहेत, गिमाड्याक तवशी भारी लागतात. तर मंडळी हिसर जी सगळी लायलेली असतात ना ती ऑलमोस्ट सगळी ना ढाकांच्या वेलीवर चलत चरत जाणारी भाज्यांची बियाणे असतात. आणि ना ही ना जेव्हा पाऊस येऊचो असता म्हणजे मेच्या एंडिंगला पावसापूर्वी सगळी लायलेली बियाणे असतात, जी आता तुम्ही बघू शकता उंचावून त्यांची वाढ झालेली आहे. चांगल्या प्रकार चांगल्या प्रकारे त्यांका पूर्ण पावसाळ्यात पाण्याची सर चांगल्या प्रकारे भेटलेलं असतं त्याच्यामुळे. तर ना ह्या जर तुमका वांगा दिसता ना तर ह्या बियासाठी ठेवलेला असा, म्हणजे पुढच्या वर्षी ह्याची भाजी ह्याची बिये आपणाक रोवून ह्याची भाजी करू भाजी लावची आहे त्यासाठी. तर बघू शकता ही थोडीशी वांगी राखण ठेवलेली असतात. आता जाऊया घराकडे, कारण की ना संध्याकाळी जाऊन ना नागोबा पण आणूचो असा. तर आता डायरेक्ट संध्याकाळी भेटूया सुतार शाळेत, कारण की उद्याची सगळी तयारी करूची असा. तर चला मग आता घराकडे जाऊ जाऊया, कारण की पावसाचं पण थोडं वातावरण झालेलं असा, त्यासाठी एक छोटंसं ओहोळ असा तो जाता जाता बघून घेऊया. तर तुमका मी आमच्या कोकणातले ओहोळ दाखवते कसे असतात ते. तर ना ही आमची ओहोळ असा आणि खाली मेन नदी असा, त्याका कासपात्र असं म्हणतात. तर मी तुमका ते दाखवता.
तर ना पंख्याने सर ना कुर्ल्यांका ना घाण घालून ठेवला ना, तर जाऊन बघूया ती सर कुर्ली एक तरी इले का नाही ती. तर बघूया रे खडे.
काय नाही.
काय नाही, दुसरीकडे खडे घातला पुढे चलतो तेवढे बघूया.
पुढे
नाही रे
कसली गावली बघ.
वगीच कायच गावाक नाही. आम्ही सर इल्लेलो पण कुर्ले काय येऊक ना. आता कुर्ले कोण ठेवता. हे बघा पाट घेऊन जातात गणपतीचो. हे बघा पाट घेऊन जातात गणपतीचो. तर ना आता आम्ही नागोबा हाडूक जातो सगळीजण उद्याच्या तयारीसाठी, सॉरी उद्याच्या नागपंचमीसाठी.
सुतार शाळेत तर आम्ही पोचलेलोच, पण त्यांच्याकडे मूर्तिकाम पण असल्यामुळे ना थोडेसे नागपंचमीचे मूर्ती रंगवचे बाकी होते. म्हटलं त्यांच्या हातीक थोडंसं भार होऊ नये म्हणून म्हटलं त्यांका मदत करूया. तर मी आपण थोडीफार त्यांका मदत केलंय. आणि नंतर स्वारी आमची घराकडे जाऊ करायची होती, कारण की पाऊस पण थोडं कमी होतो.
तर ना नागपंचमीसाठी मी नागोबाची मूर्ती घेतली आहे, बघू शकताय. तर ना ह्यावर्षी त्यांच्याने जरा कमी नागोबा केलेला आहे, त्याच्यामुळे ना आता सध्या त्यांचं रंगकाम बाकी होतं. तर थोडीशी आम्ही मी आणि सोहमने त्यांना मदतही केलं आणि आता जातो आम्ही घराकडे जाऊ, कारण की उद्याची तयारी पण करूची असा. आणि परक्याक आमच्या इसर माती व्हाय घेतलं काय माती, हे बघ खिशातली घे,
हात घाल तुका काय का घे हात घाल. आता काय नाही.
घे ना पर ती माती घे.
थांब, ती काहीतरी हाडूक गेली.
ओमको इथं
पंक्यान दोन नागोबा घेतला ना.
ये bill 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 ये.
Bell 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 मस्त आपण मानतो. फुलारा शेपट्याचं वेला येऊ अंगडी झालो मरे. चल बिल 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 ये ये.
का अशी म्हणता.
आता ना आम्ही नागपंचमीसाठी नागोबा भरतो तेव्हाच इतकी उत्सुकता वाटता आणि आता थोडेच दिवस बाकी राहिलेत, कारण की नागपंचमीनंतर ना बघू गेल्या वीस पंचवीस दिवसच राहतात गणपती बाप्पाचं आगमन हो. तर आतापासून आमका चाहूल लागले, जसे श्वास मोजतो ना तसे आम्ही सगळेजण तास मोजतो आमच्या बाप्पाच्या आगमनाचे. तर मंडळी आजचं ब्लॉग कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा. तर आजचं ब्लॉग सरच मी एंड करते. आता भेटा एका नवीन एक नवीन व्हिडिओ घेऊन, नवीन व्हिडिओ घेऊन म्हणजे नागपंचमीचंच. सो उद्या सगळ्यांनी आवर्जून कोकणातला पारंपरिक नागपंचमीचं पूजन बघाच. चला मग बाय, टेक केअर.
चला आता नागपंचमी घ्या सगळ्यांनी. चला.